आणि आदित्य माननीय आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे इकडे त्यांनी कृपया मंचावरती यावं आणि तेजस तेजस ठाकरे यांनी यावं आदित्यजी आणि अमित अमितजी ठाकरे आणि अहो संजय संजय जी तिकडे उपस्थित आहेत त्यांनी इथे यावं मला वाटतं यापेक्षा म्हणजे आपण तर आता मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आवाज कुणाचा आवाज मराठीचा आवाज मराठीचा आवाज कुणाचा धन्यवाद आणि आता मी विनंती करतो की राष्ट्रगीताची धून आपण लावूया आणि आपण हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करूया राष्ट्रगीतासाठी सगळ्या जणांनी शिस्तीत उभं राहावं ही नम्र विनंती राष्ट्रगीत सुरू करत आहोत